वजनी एक किलो प्रमाणाचा रवा, आठशे ग्राम साखर आणि तूप आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स. ही तयारी आहे रवा लाडूची. तर अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवणार आहे आज पाकातले पारंपरिक पद्धतीने आपल्या महाराष्ट्रामध्ये चालत आलेले रवा लाडू. तर ती पाक बनवायचे अवघड असल्यामुळे सगळेजण पाकातले रवा लाडू बनवायला थोडंसं हिचकिच करतात, पण रवा लाडू पाकातले अत्यंत मऊसूत खूप छान बनवतात. मी दाखवते सोप्या पद्धतीनं, तर तुम्ही बघा पूर्ण व्हिडिओ आणि ट्राय करा. माझं नाव राजश्री, Rajshri's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर त्यासाठी मी सांगितल्याप्रमाणे एक किलो रवा, आठशे ग्राम साखर वगैरे प्रमाण घेतलं होतं आणि तुपामध्ये रवा छान भाजायला घातला होता. तर हा रवा बघा असा लालसर, कमीत कमी तुम्ही तुमच्या अंदाजाने असा लाल कलर होईपर्यंत भाजा. वेळ लवकर घाई नका करू, मीडियम गॅसवर असा लालसर रवा छान भाजून घ्या तुमच्या अंदाजाने. कलर फक्त असा आला पाहिजे आणि तसं तूपही घाला. तर त्यानंतर आता पाकाची तयारी. पाकामध्ये पाक बनवण्यासाठी साखर घालायची आणि साखर भिजेल इतपतच त्यामध्ये पाणी घालायचं आणि पाणी जास्तीत जास्त तुम्ही दीड ग्लास, सव एक ते सव्वा ग्लास पाण्यामध्ये साखर भिजते. त्याला मी इथे सव्वा ग्लास आठशे ग्राम साखरेला सव्वा ग्लास पाणी वापरले आहे. तर ते ढवळायचं चांगलं चमच्याने साखर विरघळेपर्यंत, जास्त वेळ नाही लागत. आपल्याला इथे फुल एक तारी आणि थोडंसं वरती यावं म्हणून दीड तारी पाक घ्यायचा आहे. फुल एक तारी पाक बनला ना की त्यानंतर अर्धी तार थोडीशी बनते, एकच उकळी येऊ द्यायची. एक फुल तारी ताक आला, फुल तारी पाक आला की थोडंसं असं उलथन्यानं तार येण्याचा बघायचं. अशी तार आली लांबपर्यंत की आपला पाक झाला तयार. जास्त दोन तारी वगैरे झाला तर लाडू कडक होतात. एक तारी पाक घेऊन त्याला थोडा वेळ एकच उकळी आणखी येऊ दिलं की आपला पाक तयार होतो, एक अर्धा मिनिट बस. त्यानंतर तो सगळा पाक असा गाळणीने आपण भाजलेल्या रव्यामध्ये मिक्स करायचा, कारण साखरेतले काही कण असतील काही असतील ते सगळे गाळून निघतात, कचऱ्याचे खड्याचे काही असू शकते, ते सगळे गाळून निघतं आणि स्वच्छ पाक रव्यामध्ये मिक्स करता येतो. त्यानंतर हे रवा आणि साखरेचा पाक तो असा एकजीव करून घ्यायचा, मिक्स करायचं व्यवस्थित. काही टेन्शनचं काम नाही, मिक्स करा. पातळ झालं तरी घाबरू नका, ते नंतर एक तास, कधी अर्धा तास, कधी दहा मिनिटात, पंधरा मिनिटात, जसे तुमची कन्सिस्टन्सी प्रमाण रव्याचं असेल तसं ते थोड्याच वेळामध्ये सगळा पाक शोषून घेतं आणि घट्ट होतं. त्यानंतर त्यात विलायची पावडर घातली मी दोन चमचे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. आणि तुकडे केलेले काजू आणि एक सुहाना मसाला येतो, मिल्क मसाला, मला तोही आवडतो म्हणून तोही घातला आहे. आणि थोडंसं गॅसवर मंद आचेवर काजूचे तुकडे आणि मनुके परतून तेही घातलेत. कच्चे कच्चे दाताखाली छान नाही वाटत म्हणून थोडंसं क्रंची करायचं, तर त्याची टेस्ट पण छान लागते. तुपा व्यवस्थित तूपही त्यात मिक्स होतं. सगळं एकजीव करून साईडला ठेवून द्यायचं आणि थोड्या थोड्या वेळाने चेक करायचं. त्यानंतर हे असं हो असं सारण तयार होतं. असं सारण झालं ते गरमच असतं थोडं थोडं, तर बसून असे छान लाडू वळायचे. पाक चांगला जमला की ते सगळं परफेक्शन झालं की लाडू असे पटकन वळण्यासाठी रेडीच होतात. थोडंसं गरम लागलं तरी टेन्शन नाही, पण गरम गरमच लाडू वळायचे. ते सुकले की मग नरम नाही राहत, रवा सुटा सुटा होतो आणि मग लाडू वळायला त्रास होतो. गरम गरमच वळायचे, नरम होतात आतमध्ये, नरम राहिले म्हणून टेन्शन नाही की खराब होतील वगैरे, ते नंतर महिनाभरसुद्धा खूप चांगले टिकतात, कारण पाक चांगला झालेला असतो म्हणून. अशा प्रकारे सगळे लाडू बनवून तयार करून ठेवले. हे आहेत एक किलो रव्याचे लाडू. आणखीन हो आणखीन होतात, मी सध्या एवढेच बांधलेत. तर तुम्ही असेच बनवा.